हॅलो गाईज, सर आता आम्ही जात आहोत कुर्लू पकडायला. तुम्ही बघू शकता, हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे बघा, खूप जुनी बोट आहे. वर दाखव. हम्म. अशाच प्रकारे आपण पहिला पहिला शिकार केलेला आहे.
काय बाबा खेकडं रुपीस.
शकता
नाही, पण गावी त्याने गेलेलं आहे ना, मारायला वगैरे नेहमी जाणार आहे.
आमचे तीन खेळाडू पाण्यात उतरलेले आहेत खेकडे पकडायला. कुर्लो.
मी हय बसून शकतो बघू काय करते. टॉर्च लाव ना. हा बस झालं. पाणी बघ कसं
Come on Rupesh, you can do it.
तुम्ही त्याच्या वरती चढलं.
हळू पकड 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 पकड.
वापस बाबा
खूप छान खूप छान खूप छान. पकडले पकडले. ओ लावले लावले लावले.
कडक.
इथे दादा दाखवतो का गाणं टाकणार.
हात टाकला तर खेकडा चावणार नाही ना?
जीव सैदा वैदा
इकडे बघ दादा, दादा गोपरा
तो
पाणी वर पाहिजे होतं थोडं, नाही बरोबर आहे, पण सुकतं एवढंच
तो गाणं टाकणार. चिंबोरी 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 मला खावाची आज आहे चिंबोरी. ए सुमित, एक तर तू पाय सॉक्स नाही घातले तर आरामात चालतो.
जसे तुम्ही पाहू शकतात खेळाडू आता चढलेले आहे बोटवर. ये
ए उघड, ए उघड.
काय तर आता आले अजून खेकडे. पाचवा राऊंड संपलेला आहे.
हे लय मोठं मोठं सावकाश हा. वजन हे पकड, हे थांब, हे थांब थांब, खाली पडले ना जीव जाईल बरोबर.
तोंड पूर्ण आतमध्ये काय. थांब थांब.
ते चिकन पण आहे.
ते बांधव का प्रॉब्लेम.
ठेव असं आता.
बांधणार कसं आता?
अख्खी एक गोरी भरलेली आहे जशी तुम्ही बघू शकता.
ठेव आता बस, आता याच्यात काय करूया. चढ चढ. जरा चौऱ्या बघूया.
खेळाडू.
असले तर चढ चढ.
पडेल ती पडेल.
मस्त विकास.
दाखव बॅटरी दाखव रे.
एक नंबर.
धीरज.
कधी एवढं नाही पकडलं एवढं.
ते कुठे रे रुपेश,
आम्ही आलो ना,
हा?
ते कुठे
आम्ही आम्ही आलो ना.
नाही नाही, हे चौऱ्या
अरे फ्लॅश नाही.
आहे ना?
हो.
हा.
ते ते साईडने ते साईडने हे साईडने नाही फिरवू लागत.
माझा हा पहिला अनुभव आहे, एक नंबर.
मग तिकडून ना
खूप मला
हो, ते साईडने
पुढे जाऊ लागत ना, की खालून इथून वर जातात.
छान वाटतं. आणि बघ, तुम्ही पाहू शकता किती मिळाले कुर्ले आता बंद आहेत, आपण नंतर दाखवू
खालून
हा
तुम्हाला.
खालूनच, पण इथे कॉर्नरला घेऊन
कॉर्नर
हा बघा, हे आमचा हा रुपेश.
ते साईडने.
रुपेश हे जरा पाहिजे, सगळे कुर्ले यांनीच पकडलेले आहेत.
हा कोण आहे?
रुपेश शंकर नवाळे.
बाद झालेला गडी चवड्या कुठे
काय अक्षय इथे होतं.
आली म्हणून वर बस, नाही तर मीच उतरतो. हे वर.
हा इधर टॉर्च मार ना, अनुभव टॉर्च मार पप्पांवर.
अनुभव अनुभव.
भरला एकदम.
अनुभव सांगा तुमचे, अनुभव सांगा आधीचे.
हा
अरे पाठची टॉर्च बंद करा, पाठची टॉर्च बंद करा.
अनुभव सांगितला नाही असते मग.
आपण कधीपासून कुर्ल्या पकडत आहात?
झाली चाळीस वर्ष.
त्यात
वयाचे वर्ष किती झाले?
आता वय बावन्न, आठव्या वर्षापासून खेकडे पकडतो.
हो, आणि चाळीस.
अच्छा,
मोठे मोठे खेकडे.
तुमचा काय बिझनेस आहे का?
नाही रे, आम्ही मे आणि गणपतीमध्ये पकडतो फक्त
ओके.
आवडीसाठी आणि निवडीसाठी. हे पोरं आमच्या.
त्या विकासची पण मुलाखत घे.
ओके.
पडलं.